Hello friends, स्वागत आहे तुमचं Divyas Quick Recipe या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तरी आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत अशी कोबी मंचुरियन अगदी परफेक्ट प्रमाणात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. 1 वाटी कॉर्नफ्लॉवर, 1 वाटी मैदा, अर्धी वाटी मी पातीचा कांदा घेतला आहे. तो जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही साधा कांदासुद्धा बारीक चिरून वापरू शकता. थोडासा फूड कलर, फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे. 1 चमचा बेडगी मिरची पावडर, मीठ, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, मिरे पावडर, सोया सॉस, शेजवान चटणी आणि चांगला फ्रेश असा कोबी. आता इथे मी एक कोबी घेतला आहे. तरी कोबीची आपण अशी वरची 2 पानं काढून असा आपण हा कोबी आता आपण वापरणार आहोत. हा कोबी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे वरून. आता आपण त्याचे 4 भाग करून कट करून घेऊ. कोणत्याही भाजीला किंवा चायनीजच्या पदार्थांना कोबी वापरताना कोबी हा आपल्याला फ्रेशच वापरायचा आहे. जर शिळा किंवा जास्त दिवसाचा कोबी असेल तर त्याला एक उग्र वास असतो आणि त्यामुळे आपली भाजी चांगली बनत नाही. त्यामुळे फ्रेश कोबीच वापरायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने कोबीचे मी 2 तुकडे करून घेतले आहेत. तरी याला आपण मधून अजून एक असं कट करून घेणार आहोत. इथे मी कोबीचे 4 भाग करून घेतले आहेत. तरी एक मोठ्या साईजची आपण किसणी घेतली आहे. आपण कोबी असा छान खिसून घेणार आहोत जेणेकरून आपले manchurian एकदम कुरकुरीत होतील. अशा प्रकारे आपल्याला सगळा कोबी खिसून घ्यायचा आहे. कोबी आपला छान खिसून झाला आहे. तरी त्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ, आणि याला हाताने आपण असं छान चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कोबीला संपूर्ण पाणी सुटेल आणि दुसरे जिन्नस आपण वापरताना आपला अंदाज चुकणार नाही. अशा प्रकारे आपण कोबीला चोळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कोबीला असं आपल्या छान पाणी सुटलं आहे. तरी आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत कॉर्नफ्लॉवर. पहिल्यांदा आपण थोडं कॉर्नफ्लॉवर ॲड करू. 4 चमचे मी कॉर्नफ्लॉवर ॲड केला आहे. 4 चमचे आपल्याला मैदा ॲड करू. आपल्याला समप्रमाणामध्ये दोन्हीही सुद्धा ॲड करायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊ. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा कमी जास्त सुद्धा तुम्हाला लागू शकतो. कोबीला किती पाणी सुटले यावर ते डिपेंड करतं. आता आपण ॲड करू पातीचा कांदा, 1 चमचा सोया सॉस, थोडीशी शेजवान चटणी, थोडासा फूड कलर, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, थोडीशी मिरेपूड, लाल तिखट. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आता मी हलक्या हाताने छान असं हे मिक्स करून घेतलं आहे. तरी यात मला अजून थोडा ओलावा वाटतो, त्यामुळे आपण आणखी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा यात ॲड करणार आहोत. संपूर्ण मी कॉर्नफ्लॉवर, 1 वाटी कॉर्नफ्लॉवर आणि 1 वाटी मी मैदा वापरत आहे. छान असं मिक्स करून घेऊ.
संपूर्ण पीठ छान असं आपण मिक्स करून घेतलं आहे. तरी लगेचच आपण हे तळायला घेऊ. जास्त उशीर आपल्याला ठेवायचं नाहीये, नाहीतर हे मऊ पडू शकतं. परत याला पाणी सुटणार आणि परत आपल्याला कॉर्नफ्लॉवर मैदा ॲड करावा लागेल. तुम्ही बघू शकता जशी आपण भज्यासाठी जी कन्सिस्टन्सी करतो त्या कन्सिस्टन्सीमध्येच मी हे पीठ रेडी केलं आहे. तरी आता आपण तळायला घेऊ. तेल आपलं तापलं आहे, तरी आता आपण manchurian सोडून घेऊ. जास्त आपल्याला गोल करायचे नाही, जसे आपण भजी सोडतो त्या पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आतपर्यंत तळतील. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. पहिल्यांदा आपल्याला लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे. एक मिनिट भरासाठी आपण याला लो फ्लेमवरती तळून घेतलं आहे. तरी हे थोडंसं आपण पलटी करून घेऊ. गॅसची फ्लेम आता आपण मीडियम करणार आहोत. तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिट याला मी मीडियम टू लो फ्लेमवर तळून घेतला आहे. व्यवस्थित याला आपण वेळ देऊन तळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले manchurian आतनं पण तळले जातील. आता आपण गॅसची फ्लेम थोडीशी हाय करूया आणि एक 15 ते 20 सेकंद आपण हाय फ्लेमवरती याला तळून घेणार आहोत, जेणेकरून ते वरून एकदम असे क्रिस्पी होतील. 15 ते 20 सेकंद झाले आहेत, तरी याला आता आपण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत असे आपले manchurian रेडी झाले आहेत. तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल. आता आपण मंचुरियनची ग्रेव्ही बनवून घेऊ. जिरं, मोहरी, थोडेसे लसूण आणि आलं मी बारीक चॉप करून घेतलं आहे ते ॲड करू. एक मिरची, त्यानंतर आपण ॲड करणार आहोत कांदा, छान असं परतून घेऊ. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे सगळं करायचं आहे. हाय फ्लेमवरतीच आपण परतून घेणार आहोत. आता आपण ॲड करूया शिमला मिरची. शिमला मिरची आपण 1 ते 2 मिनिट परतून घेतली आहे. तरी आता आपण ॲड करणार आहोत थोडासा कोबी, आलं लसूणची पेस्ट, सर्व साहित्य आपण परतून घेतलं आहे. तरी त्यामध्ये आपण ॲड करूया थोडासा केचप, सोया सॉस, 1 चमचा शेजवान चटणी, थोडंसं मिक्स करून यामध्ये आपण ॲड करणार आहोत कॉर्नफ्लॉवरची स्लरी. यामध्ये आम्ही 2 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरला आहे. मिक्स करून घेऊ आणि लगेच आपण यामध्ये manchurian बॉल आपण टाकणार आहोत. यात मी थोडे manchurian वापरत आहे. तुम्ही बघू शकता छान असे आपण ग्रेव्हीमध्ये manchurian मिक्स करून घेतले आहे. तरी वरतून टाकू आपण थोडीशी कांदा पात आणि थोडीशी कोथिंबीर. मस्त अशी manchurian आपली खाण्यासाठी रेडी आहे. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. तरी बघू शकता मस्त क्रिस्पी अशी manchurian आपली खाण्यासाठी रेडी आहे. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.